TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या आणि खासदार सुप्रिया सुळे सध्या लोकसभेच्या राजकीय लढतीमुळे चर्चेत आहेत. बारामती मतदारसंघामध्ये सुप्रिया सुळेंना यंदा घरातूनच आव्हान देण्यात येत असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. विशेष म्हणजे सुप्रिया सुळेंविरुद्ध सुनेत्रा पवार असा राजकीय सामना रंगणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे दोन्ही पवार सध्या बारामतीमध्ये अधिक सक्रिय झालेत. त्यातच सुप्रिया सुळे सोशल मीडियातूनही अधिक सक्रिय असतात. अनेकदा सोशल मीडियातून त्या विविध प्रश्नांना धरून सरकारला, संबंधित विभागाला प्रश्नही विचारतात. आता बारामती मतदारसंघातील नागरिक प्रवाशांची गैरसोय झाल्यानं त्यांनी संताप व्यक्त केलाय. बारामती लोकसभा मतदारसंघातील यवत रेल्वे स्थानकाच्या दोन्ही फलाटांवर मालगाड्या उभ्या असल्यामुळे प्रवाशांना अक्षरशः जीवावर उदार होत रूळ ओलांडून फलाटावर यावं लागतंय. हा प्रसंग रात्री घडला, त्यामुळे महिला, वृद्ध आणि लहान मुले मालगाडीला वळसा घालून येईपर्यंत मेटाकुटीला आली होती. या घटनेचा व्हिडिओ सुप्रिया सुळे यांनी शेअर केलाय. त्यामध्ये प्रवासी खोळंबलेले दिसून येतात, तर फलाटावर जाण्यासाठी त्यांची होत असलेली कसरतही दिसून येते. संबंधित घटनेसंदर्भात रेल्वे प्रशासनाला जाब विचारला असता रेल्वे ड्रायव्हरची ड्युटी संपली म्हणून तो फलाटावरच गाडी लावून गेला असं बेजबाबदार उत्तर रेल्वेच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आल्याचंही सुप्रिया सुळे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. तसेच रेल्वेच्या प्रवाशांच्या सुरक्षेची संपूर्ण जबाबदारी रेल्वे प्रशासनाची आहे, परंतु तरीही अशा पद्धतीच्या घटना घडणं हे चुकीचं आहे. केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांना विनंती आहे की या प्रकरणाची चौकशी करून अशा प्रकारच्या घटना पुन्हा होऊ नये याबाबतच्या सूचना संबंधितांना द्याव्यात, अशी मागणीही सुप्रिया सुळे यांनी केली आहे. आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.